नमस्कार, सोनाली रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघूया गुढीपाडव्याविषयी थोडीशी सविस्तर माहिती. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुढीपाडवा हा भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. एखाद्या चांगल्या नवीन उपक्रमाला सुरुवात करायची असल्यास गुढीपाडवाचा दिवस उत्तम मुहूर्त म्हणून मानला जातो. 3.5 मुहूर्त कोणते तर ते बघूया. एक म्हणजे गुढीपाडवा, दुसरा म्हणजे अक्षय तृतीया, आपण त्याला आखाजी किंवा आखातीज म्हणतो. तिसरा म्हणजे विजयादशमी, दसरा. आणि हे झाले 3 मुहूर्त. आणि बलिप्रतिपदा हा अर्धा मुहूर्त म्हणून मानला जाते. हे असे टोटल 3.5 मुहूर्त. महाराष्ट्राच्या नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. हिंदू कालदर्शिकेप्रमाणे वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा साजरा केला जातो. यावर्षी 2 एप्रिल 2022ला महाराष्ट्रात संपूर्ण घरोघरी गुढीपाडवा हा सण साजरा केला जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्सवात आणि जल्लोषात नवीन नवीन वर्षाचे स्वागत केले जातात. पारंपरिक वेशभूषा करून घरोघरी गुढी उभारण्यात येते. तसेच गोडाधोडाचा स्वयंपाक करून ठिकठिकाणी रांगोळ्या देखील काढून शोभायात्रा काढून अनेकांना मराठी नववर्षाच्या शुभेच्छा देखील दिल्या जातात. गुढी ही कशी उभारावी, त्यासाठी काय साहित्य लागते, तर फारसे काही साहित्य गुढीसाठी लागत नाही, ते आपल्या सर्वांच्याच घरी सहज असते. त्यासाठी एक रेशमी साडी अथवा वस्त्र नेसवून त्यावर चांदीचा किंवा तांब्याचा तांब्या, कडुलिंबाची आणि आंब्याची पाने, साखरेची माळ, फुलांचा हार बांधून तिला सजवले जाते आणि घराच्या दाराच्या अथवा खिडकीत गुढी ही उभारण्यात येते. गुढी हे स्नेहाचे, मांगल्याचे, उत्साहाचे आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. तर प्रत्येकाने ही गुढीपाडवा अशा प्रकारे साजरा केलाच गेला पाहिजे. गुढीच्या नैवेद्यामध्ये गोड पुरी आणि करंजी याचा मान असतो. याशिवाय आपण आपल्या आवडीनुसार कोणी पुरणपोळी बनवते, कोणी श्रीखंडपुरी बनवते, कोणी पोळी भाजी बनवते, इतरही पदार्थ आवडीनुसार बनवले जातात. याच्या रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही त्या रेसिपी नक्की बघू शकता. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर बरेच जण नवीन कामाला सुरुवात देखील करतात. कोणी गाड्या घेते, कोणी दागिने घेतात, तर कोणी घरभरणीचे कार्यक्रमसुद्धा या शुभ मुहूर्तावर करतात. तर अशा या शुभ मुहूर्ताच्या मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडवाच्या सोनाली रेसिपीकडून सर्व आपल्या सोनाली रेसिपीच्या सर्व मेंबर्सना खूप खूप शुभेच्छा. तर परत भेटूया आपण अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.